डिजिटल सुविधा पुरवणारी कडेपूर ग्रामपंचायत महाराष्ट्रात पहिली, जिल्हाधिकारी अशोक काकडे. कडेपूर गावची ओळख ही स्मार्ट ग्राम म्हणून आधीपासूनच आहे. गावाचा सर्वांगीण विकास साधत असताना ग्रामपंचायतकडून सातत्याने नवनवीन उपक्रम राबविले जात आहेत. शाळांमध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांसाठी एक हजार पाचशेहून अधिक पुस्तकांचा समृद्ध संग्रह असलेली डिजिटल लायब्ररी उपलब्ध करणे, महिला सक्षमीकरणासाठी सातत्याने जनजागृती मोहीम राबवणे, सुसज्ज ग्रामपंचायत इमारतीमधून नागरिकांना सेवा देणे असे अनेक प्रकारचे उपक्रम हाती घेतल्यामुळे कडेपूर ग्रामपंचायत आदर्श ठरले आहे. याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून ग्रामपंचायतीने विकसित केलेल्या डिजिटल ॲपचे अनावरण सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. यावेळी बोलताना जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत स्तरावरून नागरिकांना डिजिटल सुविधा पुरवणारी कडेपूर ही महाराष्ट्रातील पहिलीच ग्रामपंचायत आहे. या ॲपच्या माध्यमातून पारदर्शक कारभार, सुलभ सेवा आणि जलद गतीने नागरिकांच्या समस्या सोडवणे शक्य होणार आहे. त्यामुळे कडेपूर ग्रामपंचायत खऱ्या अर्थाने आदर्श ठरणार आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. या कार्यक्रमाला भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष व माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, सरपंच सतीश देशमुख, उपसरपंच वैभव यादव, कडेगाव नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष अमोल डांगे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, गटविकास अधिकारी प्रशांत राऊत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या कारभाराचा आढावा घेतला. तसेच गरोदर महिलांच्या आरोग्यासाठी हिमोग्लोबिन वाढविण्याबाबत व्यापक जनजागृती करण्याचे आवाहन केले. त्यानंतर डिजिटल ॲपचे लोकार्पण करण्यात आले. सरपंच सतीश देशमुख यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार केला. या सोहळ्यास ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामसेवक शकील मुलानी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.